सखी, तुला मी एक विचारू का? हो, विचार ना सखी. तू दररोज दारासमोर का बरे रांगोळी काढतेस? छान प्रश्न विचारला सखी. तर दा दररोज दारासमोर छोटीशी छोटीशी तरी रांगोळी काढणे ही आपली संस्कृती आहे. पण आजकाल आपण फक्त सण असला, काही कार्यक्रम असला तरच रांगोळी काढतो, पण असे नव्हे बरे. तर आपल्या दारासमोर छोटीशी तरी रांगोळी काढण्याचा संस्कार माझ्या आईने मला लावला आणि तिलासुद्धा हा संस्कार तिच्या आईनेच लावलेला आहे. तर आपल्या दारासमोर रांगोळी का बरं काढावी? तर आपल्या घरात सकाळी सकाळी जी लक्ष्मी येते ती स्वच्छ असलेलं आपलं अंगण, आपण टाकलेलं, आपण जो काही सडा झाडू मारतो आणि रांगोळी काढतो ती पाहून घरात येणारी लक्ष्मी खूप प्रसन्न होते, आनंदी होते आणि घरामध्ये प्रवेश करते. आणि आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्ह एनर्जी असते तीसुद्धा रांगोळीमुळे घरात प्रवेश करत नाही. आणि एवढेच नव्हे बरे सखी, तर आपण जे घर राहत आहोत ते भगवंतांनी आपल्याला राहायला दिलेले आहे असे समजून आपण त्यांच्या घरासमोर रांगोळीची सेवा करतो. हा भाव ठेवून आपण जर दररोज रांगोळी काढले तर बघ, माधवही खुश आणि लक्ष्मीही खुश. आणि हे जर दोघे खुश झाले तर आपण सुद्धा खुश राहणार. कारण रांगो सडा रांगोळीने जशी लक्ष्मी प्रसन्न होते, जसे माधव खुश होतात, तशी आपल्यालाही खूप सकारात्मक ऊर्जा मिळते. आणि म्हणून दररोज आपल्या दारासमोर रांगोळी असायला हवे बरे सखी. अरे वा, छान सखी, खूप छान उत्तर the less बरे मला. मी सुद्धा प्रयत्न करीन दररोज दारासमोर रांगोळी काढण्याचा. चल सखी, येते मी, उद्या भेटूया. हरी बोल. सख्यांनो, तुम्ही पण दररोज रांगोळी काढण्याचा प्रयत्न करा बरे.